लेबर आणि आपल्या बजावण्याचा प्रश्न एकत्र युनियन करण्याचा अधिकार लेबर काढून घेतलेला आहे युनियन रजिस्टर करणं युनियन शिकवणं अवघड केलेलं आहे युनियन मध्ये अनुभवी नेतृत्व घेण्यासाठी प्रतिबंध करण्यात आलेला आहे म्हणजे युनियन जर केली तरी ते सुद्धा फक्त काढावा लागणार आहे आणि म्हणून हा जो काही प्रत्यक्षामध्ये युनियन करण्याचा अधिकार काढून घेऊन युनियन फ्री वर्क प्लेसेस युनियनच असणार नाही अशा कामाच्या जागा कुठेही कामगार युनियन करू शकणार नाही अशी एक व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न ह्या लेबर कोर्टच्या माध्यमातून झालेला आहे आणि म्हणून युनियन असेल तर कामगार शोषणाच्या विरुद्ध होऊ शकतो युनियन असेल तर चांगल्या कामाच्या परिस्थितीसाठी लढू शकतो जे काही गेल्या शंभर वर्षामध्ये आपण कमवलं असतो ते फक्त युनियन ह्या संघटनेच्या ताकदींच्या जोरावर ते त्यांना आपल्याकडून काढून घ्यायचं आहे आणि म्हणून लेबर कोड म्हणजेच आपले सगळे अधिकार काढून घेणारी हा जो हल्ला आहे त्या हल्ल्याच्या विरुद्ध जनतेला एकत्र करावं लागेल आणि मोठी लढाई आपल्याला त्यांच्या काळात करावी लागेल त्या लेबर कोडमध्ये किमान वेतनाबद्दल काहीच बोललेलं नाही देशाच्या सुप्रीम कोर्टाने किमान वेतन कसं निश्चित करावं याच्याबद्दलचे निकाल दिलेल्या आहेत पंधराव्या लेबर कॉन्फरन्सनी किमान वेतन कसं करावं याच्याबद्दल त्या शिफारशी केलेल्या आहेत परंतु ह्या कुठल्याही गोष्टीचा आधार लेबर कोडमध्ये घेण्यात आलेला नाही आपला प्रश्न काय कामगारांच्या घट्टाचं योग्य दाम त्याला मिळालं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या शेतीमालाचं योग्य भाव त्याला मिळाला पाहिजे जगाच्या पाठीवर संपत्ती निर्माण करणारे हे जे दोन घटक आहेत एक कामगार आणि दुसरा शेतकरी शेतमजूर स्वतःच्या घामात म्हणजे मूल्य निर्माण करतात संपत्ती निर्माण करतात परंतु त्यांच्या घामाची किंमत ठरवण्याची शास्त्रीय पद्धत आपल्या देशामध्ये पाहिजे आणि म्हणून भांडवलदार बरं करतात या संबंध की कोणी म्हणत असेल की कामगार संघटना कमजोर आहे कोणी म्हणत असेल की कामगार संघटनाचा प्रभाव कमी झालेला आहे हे मला मान्य नाही आहे मित्रांनो आज आपण सातत्याने जे संघर्ष केले अनेक वर्ष करतोय त्याचा परिणाम म्हणून सी आय केलेल्या संघर्षाचा परिणाम म्हणून कृती समितीने केलेल्या संघर्षाचा परिणाम म्हणून उच्च न्यायालयात तुम्ही हे तीस हजार रुपये किमान वेतनाचं नोटिफिकेशन फायनल करा आणि म्हणून मी अखिल भारतीय नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की आता सव्वीस हजार रुपये किमान वेतनाची कि मागणी नाही आपल्याला तीस हजार रुपये किमान वेतन झालं पाहिजे ही मागणी करावी लागणार कारण महाराष्ट्रामध्ये सत्तावीस हजार रुपये अंशील कामगारांचं किमान वेतन निश्चित होण्यात होण्याची प्रक्रिया आणखी करतात त्यामुळे किमान वेतन आपण तीस हजार रुपये घेऊ शकतो आपल्या या आहे आणि कालच चर्चा झाली पंचेचाळीस उद्योगाचं किमान वेतन सरकारने सुधारणा केलेली नाही आणि आपण त्यांचे काभे केलेले सीआयटीच्या वतीनं मनमानी पद्धतीने तुम्हाला किमान वेतन निश्चित करता येणार नाही तुम्हाला शास्त्रीय पद्धतीने किमान वेतन दोन लाखापेक्षा महाराष्ट्रामध्ये आपली सभासद परंतु महाराष्ट्रामध्ये संघटित आम्ही असं क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांची संख्या साडेचार कोटी आहे आणि म्हणून जनतेमध्ये जाऊन कामगार वर्गामध्ये जाऊन विविध घटकांमध्ये जाऊन किती काम करण्याची आवश्यकता येतं या आकडेवरून आपल्याला ध्यान येऊ शकते आपल्याला समज घेऊ शकतात आणि म्हणून असंघटित कामगारांचा तो प्रश्न ज्याच्याबद्दल di yeah. बरेच कामगारांना वेतन वाढ म्हणून देण्याची भूमिका घ्यावायला लागणं ती परिस्थिती सीआय कोणत्या लढाव भूमिकेत आलेली आहे ते आपण करू शकले आपण करू शकतो लक्षात लोक म्हणतात लाख रुपये पगार असतो कामगारांचा लाख रुपये पगार अरे बालकांच्या नफ्याला सिलिंग येतात सीओच्या पगाराला कोणी मर्यादा आहे का एखाद्या भांडवलात किती पैसा कमवा त्याला काही मर्यादा आहे मग कामगारांचा एक लाख रुपये पगार झाला तर तुम्हाला कशासाठी खाते दडके भरले पाहिजे आणि म्हणून कामगारांचं त्यामुळे सीआयटी आगेकूच आहे आणि म्हणून तुम्ही पाहिलं असेल मागच्या तीन वर्षामध्ये सीआयटीची सवाली सीआयटीचा हस्तक्षेप वाढलेला प्रशासनाला आणि सरकारी सुद्धा आणि सुद्धा सीआयटीची दखल घ्यावी लागते महाराष्ट्राच्या विकासाला जर कोणी अडथळा असाल तर लाल गोटेची लोक अडथळा आहे अशा पद्धतीची भाषा आधी अशा पद्धतीच्या मुलाखती द्यावे लागतात ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आपण निर्माण केलेली आहे आणि म्हणून मित्र एका बाजूला हे कामगारांचे प्रश्न घेणार दुसऱ्या बाजूला आणि त्या पद्धतीने ही शब्द शेती ही शब्द जमीन ही आगामीच्या अख्या व्याज्याचं काम करणार महामार्ग केले जातात मोठ मोठे महामार्ग कुंभमेळ्या त्यावेळी कृषी विरुद्ध लढलेलं त्यामुळे ब्रिटिशांच्या विरुद्ध लढलो या स्वातंत्र्य चळवळीमध्ये लोकमंत्रीच्या बैठक झाले तर महाराष्ट्राचा कामगार वर्गात त्या उतरला संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये एकशे सात हुतात्मे हे कामगार वर्गात हुतात्मे झाले त्याच्यानंतर झालेला प्रत्येक लढा आणिबाणीच्या विरोधाचा लढा असेल लोक हक्काचा लढा असेल शेतकरी शेतमुद्राचा लढ्या असते महाराष्ट्र आघाडीवर झालेला आहे आणि हा लढणारा महाराष्ट्र तर मित्रांनो आपला आत्मभान आपला स्वाभिमान उद्ध्वस्त करण्यासाठी ही सगळी कार्य केली जातात ते आपण विचार करतो आणि म्हणून हे संबंध आर्थिक प्रश्न हे सामाजिक प्रश्न हे सगळे प्रश्न जर या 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 देशातला देशातला शेतकरी हे सगळं एकत्र करून या महाराष्ट्राला एवढी मोठी दैदित्यमान अशी परंपरा आहे एक तत्वज्ञानाची परंपरा आहे सरणीची परंपरा एक संघर्षाची परंपरा आहे ही सगळी परंपरा घेऊन आपल्याला पुढं गेलं पाहिजे महात्मा फुले आणि शाहू महाराजांची परंपरा आपल्या महाराष्ट्राला आपण लक्षात ठेव ऊर्जा मिळवण्यासाठी आपल्याला कुणाकडे जाण्याची गरज हे सगळं हे जी आपली संपत्ती आहे की आप